शिरूर शहरातील रामआळीत असणाऱ्या प्रभू श्रीरामांच्या जुन्या व जीर्ण झालेल्या मंदिराच्या बांधकामाचा मुहूर्त अखेर सापडला असून ज्या ठिकाणी हे पुरातन मंदिर आहे त्याच ठिकाणी येथील सर्व ट्रस्टी व समस्त नामदेव शिंपी समाजाच्या वतीने येथे नव्याने बांधकाम करण्यासाठी परवानगी दिल्याने सोमवार दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी ज्यावेळी अयोध्येला प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होत आहे त्याच मुहूर्तावर शिरूर येथेही भूमिपूजन होत असल्याने समस्त शिरूरकरांनी समाधान व्यक्त केलंय. या भूमिपूजनावेळी शिरूर हवेलीचे शरद पवार गटाचे आमदार ॲडव्होकेट अशोक पवार, अजित पवार गटाचे माजी आमदार पोपटराव गावडे, भाजपच्या नेत्या जयश्रीताई पलांडे, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष माऊली कटके तसेच अनेक पक्ष व संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच समस्त शिरूरकर उपस्थित होते. महिलांची उपस्थिती यावेळी लक्षणीय होती. संपूर्ण शिरूर भगवेमय दिसत असून जागोजागी श्रीरामांच्या अयोध्येतील मूर्ती प्राणप्रतिष्ठेचे जोरदार स्वागत व समर्थन केल्याचे दिसत होते. याच ऐतिहासिक क्षणांचा संपूर्ण आढावा घेत या सर्वांच्या व ट्रस्टींच्या प्रतिक्रिया घेतल्यात आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूयात.
जय जय सियाराम, जय सियाराम, जय जय सियाराम.
मंदिराचा जीर्णोद्धार संपन्न होत आहे. या कार्यक्रमाला उपस्थित तालुक्याचे माजी लोक, एक आगळा वेगळा क्षण आहे. तुमच्या आमच्या जीवनामध्ये श्रीरामाशिवाय काहीच नाही हे आपण लहानपणापासून ऐकतो, पाहतो, वाचतो. एक वचनी, एक पत्नी, एक बाणी आणि ज्यांचा आदर्श घ्यावा असं व्यक्तिमत्व या देशामध्ये नव्हे तर या जगामध्ये कोण होऊन गेलं असेल तर ते फक्त श्रीरामच होऊन गेल्यात अशी मात्र का कार्यकर्ता. खरं म्हणजे आज त्यांनी खऱ्या अर्थानं इथं मुहूर्त साधला आणि एक सुंदर श्रीरामाचं मंदिर करण्याची त्यांनी सुरुवात आत्ता करतायत. आम्ही खरं भाग्यवान आहे की आम्हाला या कार्यक्रमाला बोलावलं, भूमिपूजन आमच्या शुभहस्ते ठेवलं, हे म्हणजे आम्हाला पुण्य भाग्य या तुमच्या सगळ्यांच्यामुळं आज आमच्या पदरी पडतंय. कारण आपण पाहतो की या देशामध्ये रामकृष्ण हा शब्द आपण नेहमी घेत असतो. राम महत्वाचा आहे, कृष्ण पण महत्वाचे. हे हजारो वर्ष पुढे किती वर्ष गेली तरी तुम्ही आपण ही नावं मुखातनं घेतच राहणार. ताईंनी सांगितलं आज अयोध्येत मंदिर, त्यालाही आम्ही शुभेच्छा देतो, कारण ही प्रतिका असली पाहिजे. आज ही प्रतिका असली, हा कुठल्याही जातीचा कुठल्याही पक्षाचा नसतो, तो तुमच्या आमच्या सगळ्यांचा असतो, तोच खरा श्रीराम असतो असा मी मानणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळं एक सुंदरसं काम इथं सुरू करताय. आर्किटेक्ट चांगले नेमा देवाच्या चरणी मी देत आहे. आणि परत एकदा आम्हाला इथं बोलवलं, आम्हाला एक आज श्रीरामाच्या मंदिरात भाग्य कधीतरी पूर्वजांनी भाग्य आशीर्वाद दिले असतील आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
हिंदुस्थानचं अस्तित्व आणि आपल्या हिंदुस्थानचा अभिमान आपण त्या ठिकाणी जतन करू शकलो, उभं राहू शकलो. आणि म्हणून राम मंदिराच्या माध्यम, राम हा एक विचार आहे, राम हे दैवत आहे, राम विचार आहे. आणि म्हणून राम जन्मभूमीच्या माध्यमातून आपली एक चांगली संस्कृती आणि चांगला संस्कार आपण घेऊन जाताना पुढच्या पिढीला पुन्हा चांगले संस्कार मिळाले यासाठी या राम लीलाचं मंदिराचं उद्घाटन झालं आहे 27 जानेवारी.
शिरूरकरांच्या नव्हे तर शिरूर तालुक्याच्या दृष्टीने भाग्याची गोष्ट आहे. आणि म्हणून या समारंभासाठी तालुक्याचे लोकप्रिय हे काय साधा सुद्धा नाही. आणि राम पुन्हा अयोध्येत आणला आणि ते मंदिर उभं केलं, दिलेल्या शब्दाप्रमाणे मंदिर उभं केलं आणि त्याची प्रतिष्ठापना होत आहे. आणि त्या दिवशी क्षीरसागर साहेब तुम्हाला धन्यवाद देतो सगळ्या तरुण मंडळी आणि या सगळ्या.
या ठिकाणी शिरूरमध्ये श्रीरामाचे या ठिकाणी मंदिराचं भूमिपूजन होते तुमच्या ट्रस्टच्या वतीनं, तर काय सांगाल आपण सर्व माहिती?
आजच्या ह्या पवित्र दिवशी सर्व भक्तांच्या उपस्थितीमध्ये आपल्या शिरूरातल्या श्रीराम मंदिराच्या भूमिपूजनाचा समारंभ झालेला आहे. तर त्यामुळं मला खूप आनंद होतोय आणि आमच्या सगळ्या ट्रस्टला सुद्धा खूप आनंद होतोय. आणि ही जी वास्तू आहे ही लवकरात लवकर पूर्णत्वाला जाईल अशी आम्ही
या ट्रस्टमध्ये कोण आहे आणि
या ट्रस्टमध्ये माननीय नगराध्यक्ष राजेंद्र क्षीरसागर, राजू शेठ बोत्रे, नंतर महेश शेठ बोत्रे आणि नाना पाटेकर तसेच सिद्धेश्वरजी बगाडे इतके सदस्य आहेत सर.
आता तुमचं नियोजन काय असणार आहे भविष्यामध्ये मंदिर बांधकामाचं?
आता भविष्यामध्ये पहिलं नियोजन आमचं असं असेल की आम्ही बांधकाम लवकरात लवकर चालू करण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी लागणारे वास्तुविशारद यांची आम्ही लवकरात लवकर भेट घेऊन त्या दृष्टीनं कोनशिला लवकरात लवकर तयार करू.
भाविकांनी आम्ही लवकरात जास्त निधी गोळा होईल आणि मंदिर कसं उभं होईल हे आम्ही लक्ष देणार. चांगल्यात चांगलं मंदिर.
या पवित्र दिवशी राम मंदिराचं बऱ्याच दिवसाचं स्वप्न साकार होत आहे. यामध्ये सर्व आमचे ट्रस्टी संत नामदेव शिंपी समाज ट्रस्ट, मग आमचे बोत्रे असतील, क्षीरसागर असतील, पाटेकर असतील, अजून सर्व आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे सर्व समाजाच्या सर्वांच्या सहकार्याने रामाळी मित्रमंडळ असेल किंवा संपूर्ण तालुका असेल, सर्वांच्या सर्व जाती धर्माच्या लोकांच्या मदतीने सहकार्याने आपल्याला हे पवित्र कार्य तडीस न्यायचं आहे.
कार्यक्रम झाला त्याला जास्त सहकार्य केलं अखिल रामाळी मित्रमंडळ, सर्व कार्यकर्ते, महिला मंडळ सर्वांनी सहकार्य केलं आणि मोठा कार्यक्रम झाला. एवढी मोठी मिरवणूक एवढी मोठी मोठी मिरवणूक पहिल्यांदा शिरूर शहरामध्ये निघाली.
साधारणपणे आपलं हे मंदिर आहे किती दिवसात पूर्ण होईल, काय वाटतं तुम्हाला?
मंदिर आमचं 2 वर्षात पूर्ण होईल अशा एवढं कष्ट करतात, त्याच्यामुळं आज एवढा मोठा कार्यक्रम झाला. मेन म्हणजे अलकाताई ब्यानी असतील, बाकी सारडा असेल, नवले असेल, बोत्रे असेल, क्षीरसागर असतील, अजून सर्व शर्मा असतील. सगळ्यात मोठे म्हणजे शर्मा बी आहे आणि सगळ्यांनी हे केलं.
आज या ठिकाणी 500 वर्षानंतर श्रीरामांची प्राणप्रतिष्ठापना होत असताना संपूर्ण देशात आणि राज्यामध्ये नव्हे तर जगामध्ये आनंद उत्सव अतिशय उत्साहाच्या आणि आनंदाच्या वातावरणामध्ये होत असताना आपल्या शिरूर शहरामध्ये ऐतिहासिक अशा या वास्तूमध्ये आज आपण पाहतोय की अतिशय आनंदाच्या आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये संपूर्ण शिरूर शहरामध्ये आज हा उत्सव साजरा होत असताना नवीन या ठिकाणी राम मंदिराचं भूमिपूजन देखील आपल्या या ऐतिहासिक अशा शहरामध्ये या ठिकाणी करण्यात येत आहे. सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये आणि सर्वांच्या सहकार्यातून आणि माध्यमातून हे काम पूर्ण होत असताना निश्चितपणे या कामासाठी सगळ्यांची म्हणजे त्यात माझ्या सर्व सर्वांची निश्चितपणे एक चांगला हातभार या चांगल्या कामासाठी लागणार आहे. मी उपस्थित सर्वांना आज या अतिशय आनंदाच्या आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये सर्वांना या ठिकाणी आजची ही प्राण प्रतिष्ठापना होत आहे आणि नवीन भूमिपूजनासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
प्रभू श्रीरामांची 500 वर्षानंतर अयोध्येमध्ये प्राणप्रतिष्ठापना होत असताना बजरंग दलाच्या बजरंगींच्या सतत 2 वर्षाच्या पाठपुराव्यानंतर समस्त नामदेव शिंपी समाजाने शिरूरमधीलही प्रभू श्रीराम मंदिराचा जीर्णोद्धार व भूमिपूजन सोहळ्याचा कार्यक्रम करायचा निर्णय घेतला आहे. तर त्या निर्णयाचे स्वागत मी बजरंग दलाकडनं करतो. तसेच पाठपुराव्याचं करणारे सर्व पत्रकार बंधूंचेही स्वागत करतो. येणाऱ्या काळात प्रभू श्रीराम मंदिरासाठी जीर्णोद्धारासाठी मोठ्यात मोठा वाटा उचलण्याचं काम बजरंग दल निश्चित करेल.